तर मंडळी बघता ही गिफ्ट आईला मिळालेली आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे ते आता आम्ही सांगणार आहोत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे श्रीकृष्ण जयंती, Janmashtami. तर सर्वांना श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी ॲक्च्युली ना आईला एक गिफ्ट मिळालेला आहे, तर तो आज अनबॉक्स करायचा आहे आपल्याला. त्याच्या व्यतिरिक्त Janmashtami आहे, तर Janmashtami च्या दिवशी ना एक स्पेशल भाजी बनवली जाते, ती म्हणजे शेवग्याची sheglachi bhaji आमच्या गावाला बोलतात. तर शेवग्याची जी पानं असतात त्याची खास करून ही भाजी बनवली जाते नैवेद्य म्हणून. तर ती सुद्धा आज आपल्याला भाजी बनवायची आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जो गिफ्ट मिळालेला आहे आईला तो अनबॉक्स करायचा आहे. तर मंडळी बघता ही गिफ्ट आईला मिळालेली आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे ते आता आम्ही सांगणार आहोत. त्याच्या अगोदर म्हणजे आई ही गिफ्ट कुणाकडून मिळाले?
हे बघा, भाजपाकडून आपल्याला गिफ्ट भेटलेली आहे.
हां, आणि आमच्याच एरियात नाही, बऱ्याच एरियात मिळाले ना.
हो, भरपूर ठिकाणी मध्ये गिफ्ट भेटले आहेत.
हां, आणि ह्या वर्षी मग बरेच सरकारकडून तर काय काय भेटला.
हो, भरपूर काय काय यावर्षी भेटत आहे.
पहिले आपली लाडकी बहीण योजना एक, हां, त्याच्यानंतर हा गिफ्ट,
लाडकी बहिणी योजना ते पैसे गिफ्ट भेटलंय. परत ते चष्म्याचं पण, चष्मा पण नंबर आम्हाला चष्म्याचं पण नंबर वाटप होतं आमच्या इथे होतं.
हां, म्हणजे ते पण भाजपाकडून होतं,
चेक केलं, चेक करून तिथे चष्मा म्हणजे भेटत,
म्हणजे मोफत डोळ्यांची चेकिंग होती आणि डोळे चेक करून ते लोक हां चष्मा पण देत होते.
तिथेच म्हणजे चष्मा पण देत होते. मी पण डोळे चेक करून घेतले, मी पण चष्मा घेतले.
आईचा अगोदर आम्ही चेकिंग केला होता, म्हणजे जवळपास हप्त्या अगोदर ना आई, तर तिकडे पण आम्ही जाऊन चेक केलं तर बरोबर नंबर होता.
हो
मग आई चष्मा घेऊनच आली तिकडून, बरा पडला.
हो, घेऊनच आहे.
आम्ही चष्मा घेणारच होतो ॲक्च्युली.
पण आता बोला इथे बोर्ड लागलेला होता, वाटप चालू आहे, मग बोला ही आपण सोडायचं कशाला.
हां. <laughs>
<laughs> मग ती घेऊन आली मी चेक करून.
तर आता बघूया ह्या गिफ्टमध्ये काय आहे नक्की. तर आई सुरू कर, बघूया आतमध्ये खोलून दाखवणार आहे आई आता.
हे बघा आपलं आवडतं गिफ्ट.
हे बघा काय भेटलंय, पैठणी साडी आहे ना आई.
हा मस्त आहे ना पैठणी. ही नवीन ना, नवीन आता डिझाईन आल्यात या पैठणीच्या.
आई खोलून दाखवते आता.
पैठणीच आहेत पण आता नवीन ना, नवीनमध्ये आल्या त्या पैठणी. हे बघा चांद आहे, चांद आहे.
हे बघा बघतोय, दिसायला सुंदर आहे डिझाईन आहे ना.
हा चांद आहे तेव्हा चांगले डिझाईन आहे.
हे बघा चंद्राची डिझाईन आहे आणि छान आहे पैठणी एकदम, दिसायला पण डिझाईन भारी आहे. पूर्ण अशी ओपन करून दाखव अजून थोडीशी. हे बघा हा पदर आहे.
पदर आहे, वेगवेगळे होते प्रत्येकाला, पण हीच डिझाईन जास्त होती आणि कलर वेगवेगळे होते.
प्रत्येकाला असे अलग अलग डिझाईन. अच्छा, छान आहे ना?
छान आहे, नवीन डिझाईन आले ही.
आई तर मग खुशच झाली असतील.
<laughs> हो, साड्या भेटल्यावर खुश नाही कोण होणार. <laughs>
महिलांना साड्या भेटल्या की म्हणजे त्यांची खुशी नेक्स्ट लेवल
आपल्याला काय किती साड्या असल्या तरी कमीच कमीच होतात.
असते. <laughs> तर आता आई जी आहे भाजीची सुरुवात करते आणि इकडे बघताय आज आपण shevgyachi bhaji आणलेली आहे. शेवगा किंवा शेगडाची आमच्या गावाला बोलतात. आणि इकडे आता साफ करतोय. आणि आई आजच्या दिवशी म्हणजे का बनवली जाते ही भाजी?
आज नाही हे म्हणजे अष्टमीच्या उपासाच्या दिवशी ही भाजी आज नैवेद्य म्हणून म्हणजे नैवेद्यासाठी ही भाजी लागते.
अच्छा, मग भेटली लवकर तुला मार्केटमध्ये?
नैवेद्य
आज लय आली असेल ना मग?
काय आज भाजी पण आलेली सगळी होती, पण मी पण एक दोन ठिकाणी गेली तेव्हा भेटली, दोन ठिकाणी नाही भेटली आणि तिसऱ्या ठिकाणी गेली भाजी पण गर्दी पण त्या भाजीला भरपूर होत्या भाज्या पण गर्दी पण होती.
अच्छा, हा ना. तर आज खास आपण याची रेसिपी बनवणार आहोत.
मग नंतर भेटली.
आणि आई साफ कशी करायची भाजी?
हे बघा, हे एक एक पान काढायला लागतं ना, मग एक एक पान काढायला लागतं कारण ही डेटं असतात ना, ही डेटं ना ती शिजत नाही, म्हणजे कडक असतात, मग त्याची पानच फक्त घेतली जातात.
अच्छा,
मग ही अशी आपण अशी खेचायची या पानं, पण ही अशी धरायची नाही, तशी खेचली ना की म्हणजे अशी पानं सुट्टी होतात.
फक्त पानच काढायची, देठा नाही म्हणजे. हां,
ही बघा,
मग ही भाजी आता आपण साफ करून घेते आणि ह्याच
अशी ओढली ना तरी ती पानं येतात म्हणजे, पण ही डेटं नाही घ्यायची.
देठं नाही घ्यायची, ती बरोबर शिजत पण नाही. फक्त आपण पानं पानं घेतलेली आहेत. आणि ह्या भाजीची आज खास करून आपण रेसिपी दाखवणार आहोत. इकडे पण आता ही साफ करायची आहे बघते. आणि आपल्या गावाला तर लय भाजी असते ना, आमच्या बाजूलाच शेगड आहे.
<laughs> गावाला तर शेवग्याची झाडच असतात ना भरपूर गावाला भाज्या.
हां, आमच्या बाजूलाच आहेत, तर कधी मन झालं तर आम्ही करतो. जसे रोजचे तर नाही बनवली तर.
आणि चांगली म्हणजे पोटासाठी आहे ही भाजी, म्हणजे डवेची आहे भाजी, पोटासाठी चांगली आहे.
तर आता ना भाजी सर्व साफ करून झालेली आहे. इकडे आपण सर्व धुवून घेतोय. आता ना भाजी आपण कट करून घेतोय. आणि ही जी भाजी आहे ना ती तुम्हाला जास्तीत जास्त बारीक करायची आहे, म्हणजे जेवढं होईल तेवढं बारीक करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण ही कशी भाजी पूर्ण जाडसर असते आणि शिजवल्याच्या नंतर ना जर भाजी तुम्ही बारीक कापली नाही तर पूर्ण ती बरोबर शिजत नाही आणि पानावर पान एकमेकांना चिटकतो, त्याच्यामुळे खायला पण ना चरचरीत लागते. त्याच्यामुळे जेवढी बारीक होईल तुम्हाला तेवढी बारीक कापण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता एकदा आपण कापलेले अजून एकदा त्याच्यावर हात मारून पूर्ण बारीक करून घेऊया.
आता आपल्याला फोडणी द्यायची आणि फोडणी देण्यासाठी ना आपण इथे एक कांदा घेतलेला आहे, त्याच्यानंतरला 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर वरतून आपल्याला ओला खोबरा पण टाकायचा आहे. तर एक वाटी ओला खोबरा घेतलेला आहे आणि इकडे आपण जी भाजी कटिंग केलेली ती आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल मस्तपैकी गरम करायला ठेवला होता, वरून आई
आता मी मिरची घालते. तर आता कांदा घालून घेते. ही ना gokulashtami च्या उपवासाला लागतेच लागते भाजी. कांदा ना चांगला परतून घ्यायचा.
परतून झालेला आहे आता आणि आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकतोय.
हळदीने जरा कसा कलर येतो भाजीला. आणि आता आपली भाजी घालून घेते. आणि भाजीला ना चांगली शिजून द्यायची आहे. आणि भाजी जरा ना शिजायला जड असते,
शिजायला टाइम लागतो ॲक्च्युली, कारण ती जाडसर भाजी असते ना, त्याच्यामुळे थोडासा जास्त टाइम शिजत ठेवायचं.
चांगली मस्त शिजली ना चांगली की मग चांगली लागते.
मग ते आता सर्व भाजी जी आहे आपण एकजीव करून घेतलेली आहे, मिक्स करून घेतलेली आहे.
तर आता मीठ घालून घेते. थोडा टाइम मी आधी शिजत ठेवलेली भाजी आणि आता नंतर खोबरा घालते वरून. खोबरा टाकला ना की भाजी जरा मस्त रसरशीत होते. ओला खोबरा टाकला तर मस्तच होते, ओला नसला तरी सुका पण टाकला तरी चालेल, पण ओल्या खोबऱ्याने कशी भाजी मस्त टेस्टीला लागते.
तर मंडळी आपली भाजी जी आहे ते रेडी झालेली आहे, बघताय कशा प्रकारे दिसते आणि एकदम छान शिजलेली पण आहे, खोबरा पण एकदम मस्त आतमध्ये मिक्स झालेला आहे. तर मंडळी आज खास आपण shevgyachi bhaji बनवली होती, sheglachi bhaji बनवली होती, तर मस्त झाली होती, छान झाली होती. तर तुम्ही सुद्धा नक्कीच घरी कधी ना कधी ट्राय करा. आणि आईला एक गिफ्ट सुद्धा मिळाला होता, तर तो आपण अनबॉक्स केला, त्याच्यामध्ये पैठणी साडी होती, आई तर खूपच खुश झाली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.